मित्रांनो, आमदार बच्चू कडू यांच्या विरोधात आता हिंदू संघटनांसह भारतीय जनता पार्टी आक्रमक झाली असून बुधवारी 7 ऑगस्ट रोजी अचलपूर तहसील कार्यालयामध्ये भाजप व हिंदू संघटनांनी धडक देऊन आमदार बच्चू कडू यांच्यावर तत्काळ कार्यवाही करण्यात यावी व त्यांनी माफी मागावी अशी मागणी यावेळी अचलपूर तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आली. मित्रांनो, दिनांक 5 ऑगस्ट रोजी हिंगोली येथे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांचे नाव न घेता त्यांनी टीका केली. टीका करताना आमदार बच्चू कडू यांची जीभ घसरल्याचं दिसून आलं. यावेळी त्यांनी अश्लील भाषेत भाष्य करत असंख्य महादेव भक्तांच्या भावना दुखावल्या. यासह वास्तविक पाहता राजकीय विद्रोह कितीही असले तरी धार्मिक भावनेबद्दल बोलण्याचे कोणतेही कारण बच्चू कडू यांना नव्हते आणि बच्चू कडूमध्ये तेवढीच मर्दानकी आहे तर दुसऱ्या धर्माच्या देवाचे नाव घेऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करून दाखवावे, असे खोचक वक्तव्य यावेळी भाजप यांनी केले. वैयक्तिक राजकीय स्वार्थासाठी स्वतः हिंदू असताना आपल्या विरोधकांच्या धार्मिक भावनेला ठेच पोहोचवण्याचे काम आमदार कडू करत आहेत, याची किंमत नक्कीच चुकवावी लागेल, असा इशारा यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी व हिंदू संघटनेने दिला. बच्चू कडू यांनी केलेल्या वक्तव्याचा भारतीय जनता पार्टी व हिंदू संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी आमदार कडू यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी व कडूंनी माफी मागावी अशी मागणी यावेळी अचलपूर तहसीलदार यांना निवेदनातून केली. यावेळी भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीणचे कार्यकारिणी सदस्य अभय माथने, पंचायत राज व ग्रामविकास संयोजक गोपाल तिरमारे, डॉक्टर राजेश उभाळ आसरकर, सुमित निंबोरकर, धर्मराज राऊत, छोटू लाडले, राजन जयस्वाल, विजय मिश्रा इत्यादी उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.